नमस्कार मैत्रिणींनो, चला आज आपण बनवूया मुळ्याची भाजी. भाजी एक आम्ही भाजी म्हणतो, कुणी चटणी म्हणतं. त्यासाठी एका 2-3 मुळे असे मी सोलून घेतले. तर आता आपण त्याला खिसून घेऊ, ही खिसणी नाही. आणि त्यासाठी हरभऱ्याची डाळ भिजत घातली बघा, 2 घंटे झालं हरभऱ्याची डाळ भिजत घातली. त्याला काय जास्त लागत नाही, मेहनत काही नाही, फक्त आपलं मुळे हे असं सोलून घेतलेत आणि आता खिसून घेऊ. तुम्हाला फोडणी घालताना दाखवते. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकतात इथं आपली हरभऱ्याची डाळ भिजून झालेली आहे. बघा हे मुळे मगा दाखवलेले मी खिसून पाण्यात असे धुवून घेतले, सगळं पाणी व्यवस्थित काढून घेतले त्याचं. चांगलं एकदम असं पिळून घ्यायचं, म्हणजे वास वगैरे येत नाही, नाही का. आपल्याला असा मुळा खाऊ वाटत नसला ना तर मग अशी चटणी केली तर खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. चला आता आपण फोडणी घालू. मोहरी टाकली, मोहरी झाली बघा. मोहरी जास्त घालायची, थोडी टेस्ट चांगली ती. आणि जिरे थोडे घालायचे. तर त्याला मुळा जिरे थोडे झाले भाजले तर बघा मुळ्याचे खीस घालून घेऊ आपण. पूर्ण डाळ टाकून घेऊ आपण. बघू शकता तुम्ही, आपण डाळ पण टाकून घेतली. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ एकदा. आपल्याला अशी चटणी चांगली लागते नाही का. मुळ्याची भाजी पण करते मी, तर ते पान असतात ना त्याची पण भाजी करते, भाजी पण खूप छान लागते. आणि आपल्या रेसिपी कशा असते, साधे आणि सोपे, एकदम पटकन होणाऱ्या. छोट्या चमच्याने ही अर्धा चमचा हळद घातली, एक चमचा मोठा चमचा थोडा लाल मिरची पावडर घातली, थोडा आणखी घालून घेऊ. मीठ बघा साधं ते पुड्यातलं मी असं काढून घेतले, लागन तेवढंच आत्ताच्या पुरतं. मीठ घालून घेऊ आपण, एक चमचा घातले. आणि ते शेंगदाण्याचा कुट्टा ठेवलेला आहे, शेंगदाण्याचा कुट्टा घातला आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. आता दाखवते तुम्हाला मिक्स करून. बघा आपली भाजी मिक्स करून झाली, किती छान झाली बघा. आता त्याला ताट झाकून ठेवायचं, चांगली वाफ येऊपर्यंत. पाणी वगैरे काहीच घालायचं नाही, एकदम अशी मस्त बनती. आपल्याला असा नसला मुळा खाऊ वाटत तर असे करतात, कुणी कुणी मुळ्याचे पराठे पण करतात, पण मी तर पराठे काय करीत नाही, पोरं काय खात नाहीत, म्हणून मग मी आपला अशी भाजी करते. भाजी छान होती बघा. आता वाफ आल्याच्या नंतर दाखवते तुम्हाला. स्वयंपाक पण काय केलाय सोमवार सोडायला. या सगळेजण आमच्याकडं सोमवार सोडायला.
आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लाईक पण करीत नाहीत कोणी, आम्ही एवढे बडबड करतो तर. आणि सगळ्यात साध्या आणि सोप्या रेसिपी असतात आमच्या, एवढं काही हे नसते तर की नाही बनवावं असं काही. चला आता दाखवते तुम्हाला बनल्याच्या नंतर. बघा आपली अशी झाली मुळ्याची भाजी, एकदम अशी मस्त. बघा तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. घास बनवलाय आपण इकडं, भात बनवलाय. राधा कानाला पण दिलाय भात, त्यांना पहिले द्यावं लागतंय. कोकोला भात दिला इकडं. अशी बनवली मटकीची भाजी सरभरीत, मटकी फ्राय केली आणि इकडं बनवल्यात पिल्लूनी पोळ्या. तर या सगळे जेवण करायला, सोमवार सोडायला. बघा एकदम मुळ्याची भाजी नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.